सागर सहकारी साखर कारखान्यातून गन मेटल चोरणारा ताब्यात, एक लाख अकरा हजार पाचशे पंच्याऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यातील तीर्थपुरी येथील सागर सहकारी साखर कारखाना येथून गन मेटलसह इतर साहित्य चोरून नेणारा आरोपी स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतला असून त्याच्याकडून सुमारे एक लाख अकरा हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमालही जप्त केला असल्याची माहिती गुरुवार दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता स्थानिक गुन्हे शाखेकडून देण्यात आली. दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सागर सहकारी साखर कारखान्याच्या स्टोर रूममधून gun metal, solid bar, hollow bar, रँग टँग्युलर बार असे रुपये एक लाख पस्तीस हजार चारशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला होता. त्यामुळे विजय बाबासाहेब कळवट कळकटे यांच्या फिर्यादीवरून तीर्थपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेने तपास करून कैसर निसार शेख, राहणार वार्ड क्रमांक एक, मित्तलनगर, श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर याला ताब्यात घेत विचारपूस केली. त्याने त्या गुन्ह्याची कबुली दिली. त्याला स्थानिक गुन्हे शाखेने श्रीरामपूर येथून ताब्यात घेतला असून त्यांच्याकडून एक लाख अकरा हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र बाग, लक्ष्मीकांत आडेप, इर्शाद पटेल, देवीदास भोजने, सतीश श्रीवास, सागर बाविस्कर, आकूर धांडगे, कैलास चेके यांनी केली.